नमस्कार मित्रांनो, डॉक्टर, इंजिनियर, वकील ह्या लोकांचं इंग्रजी बोलणं तुम्ही ऐकलं असेलच आणि त्यांना ते बोलावंच लागतं. पण जेव्हा एखादी महिला रस्त्यावरती काही किरकोळ वस्तू जसे की बांगड्या, ब्रेसलेट विकणारी महिला फाडफाड इंग्रजी बोलत असेल तर? हो, हे अगदी शंभर टक्के खरंच आहे. पुढे व्हिडिओ पाहण्याआधी आपला R G Marathi news channel subscribe करून घ्या. सध्याची पिढी ही खूपच स्मार्ट होत चालली आहे. ए बी सी डी ही अगदी ज्युनियर के जीपासून ते सिनियर के जीपासूनच चालू झाली आहे. त्यामुळे ती मुलं बऱ्यापैकी पाचवी सहावीपर्यंत फाडफाड इंग्रजी बोलायला लागतात. पण सध्या अशा एका महिलेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, तो पाहून तुम्ही नक्कीच अवाक होऊन जाल. ही महिला चक्क रस्त्यावरती काही किरकोळ वस्तू विकत आहे आणि ती जी काही इंग्रजीमधून बोलत आहे ते ऐकून मात्र भल्या भल्या लोकांना सुद्धा घाम फुटेल. ही महिला कोरोनाच्या नंतर जो काही समुद्र किनाऱ्यावर बदल झालेला आहे तो इंग्रजीमधून मांडत आहे. यावरून या महिलेची फक्त इंग्रजी भाषाच परफेक्ट नाही, तर तिचं निरीक्षणही यामधून दिसून आलं आहे. यामुळे या महिलेचं कौतुक कराल तेवढं कमीच आहे. हा व्हिडिओ डिअर अल्पा मंचन या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून तुम्हाला या महिलेचं इंग्रजी बोलणं कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
This is a nice beach, the Vagator, but this is now it's like more tourist area. Before it used to be like a more hippie place. It used to be hippie, and I grown up with the hippie places. When I was like eight years old, I used to work with my mom and dad here. But now it's we changed, and it's like more Russian, German, France people coming. And now after the lockdown, after the COVID, many Indian people start to get a holiday.
Yeah.
Before that, I seen none of our Indian having holiday.
Oh. Oh, here in Vagator.
Yeah, and Vagator.
Uh,
After the COVID, they make the mind to have a holiday, to see the places.
okay.
When they die, then what they can take out, the memory will come with us, no?
Yeah.